अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज येथील खोत गल्लीत राहणाऱ्या आकाश रवींद्र खोत याने स्वतःच्या फायद्यासाठी आपल्या अकाउंट खाते क्रमांक 92200155135740 या आपल्या खात्यावर 35 बनावट नोटा जमा करून बँकेची फसवणूक केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली. याबाबत असे समजते की खोत याने येथील ॲक्सिस बँकेच्या ATM आपल्या अकाउंटमध्ये 500 रुपयांच्या याप्रमाणे नोटा भरल्या. 9 RK 77 86 16 4 नोटा, 9 RK 74 51 17 8 नोटा, 9 RK 74 51 18 8 नोटा, 9 RK 30 52 19 12 नोटा, 9 RK 30 52 15 1 note, 9 RK 74 51 22 1 note, 9 RK 77 86 78 1 note अशा 35 बनावट नोटा त्यांची किंमत 17,500 असून त्या बनावट नोटा आहेत हे माहीत असूनही त्या खऱ्या म्हणून ॲक्सिस बँकेच्या ATMमध्ये डिपॉझिट करून बँकेची फसवणूक केली. बँकेचे गौरव गिरीश खरबुडे, साने गुरुजी वसाहत कोल्हापूर, सध्या राहणार KDCC colony Gadhinglaj यांनी खोत यांच्याविरुद्ध गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर हे स्वतः करत आहेत. या प्रकाराने शहरात एकच खळबळ उडाली आहे. कसबा सांगाव तालुका कागल येथील ग्रामपंचायतीजवळ किरकोळ कारणावरून झालेल्या मारहाणीत 2 जण जखमी झाले. तसेच मारहाण करून जखमीला सुमारे 3,40,000 रुपयाचा ऐवज जबरदस्तीने काढून घेऊन पलायन केलं. ही घटना 17 जून रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत फिर्याद युवराज विलास पाटील राहणार मौजे सांगाव तालुका कागल यांनी कागल पोलिसात दिली. त्यावरून पोलिसांनी संकेत घुले, ओमकार उर्फ बंटी आवळे, दोघे राहणार कसबा सांगाव तालुका कागल आणि इतर 6 अनोळखी व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी पाटील हे हॉटेल डायमंड बार येथे दारू पीत बसले होते. त्यांच्या बाजूस बसलेल्या अनोळखी 2 इसमांनी सोबत गाणे लावण्याच्या कारणावरून किरकोळ वाद सुरू केला. हॉटेलमधील बिल देऊन फिर्यादी हे गावी जात असताना यातील अनोळखी 2 इसमांनी फिर्यादी यांना रेमंड चौक डायमंड हॉटेलपासून पाठलाग केला. त्यांचे इतर साथीदार वाकी वसाहत येथून पाठलाग करून फिर्यादीला कसबे सांगाव येथील ग्रामपंचायती येथे आले असता फिर्यादी यांना थांबून हॉटेलमध्ये तूच लई मोठं बोलत होतास काय असं म्हणून सर्वजण संगनमत करून शिवीगाळ करत लाथ्याबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी फिर्यादी यांचा मित्र अनिल मगदूम सोडवण्यास आला असता त्यास देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण करून ढकलून दिलं व फिर्यादी यांना काठीने दगडाने मारहाण करून जखमी केलं. त्यानंतर त्यातील एकाने फिर्यादी यांच्याजवळ असलेली बॅग हिसकावून घेतली. त्यातील फिर्यादीचे 1,30,000 रुपये रोख, 10,000 रुपये किमतीचा मोबाईल आणि 23 ग्रॅम वजनाची 2 लाख रुपये किमतीची गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून जबरदस्तीने काढून घेऊन पळून गेले.
त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.